लोकनेते माजी आमदार सिद्रामप्पा मलकप्पा पाटील प्रतिष्ठानच्या वतीने आज रोजी सुलेर जवळगी या गावामध्ये तुळजापूर पायी जाणाऱ्या भक्तांसाठी एक वेगळी अनोखी पद्धत म्हणून जाणाऱ्या भाविकांना एनर्जी सॉफ्ट ड्रिंक वाटप करण्यात आले. यावेळी आप्पांचे कट्टर समर्थक म्हणून ओळख असणारे संगमेश्वर कांबळे यांनी वाटप केले.
अक्कलकोट तालुका सुलेरजवळ या गावाचे रहिवासी असून लोकनेते सिद्धरामप्पा मलकप्पा पाटील यांच्या युवमंचतर्फे आज रोजी तुळजापूर पायी जाणाऱ्या लोकांना सगळीकडे उपीट ना शिरा, केळी हे वगैरे सगळं वाटत असतात. कारण त्यांना चालण्यासाठी एनर्जी काहीतरी म्हणून एक वेगळा अनोखी पद्धतीने आपण आज रोजी न्यू यावर आगरखेड ह्या लोकांना या टीम एक 20-25 जणांना आज आपण त्यांना सॉफ्ट ड्रिंक हा म्हणजे एनर्जी ड्रिंक म्हणून वाटप करत आहे. ह्या वाटपामुळे त्यांना देऊया आपण. इथं तोर हंगे तोर तोर हंगे नाही तोर.
आमचं नाव अशोक लक्ष्मण बंडगर, राहणार आगरखेड. इथून आम्ही पायी पायी आलो. इथं आल्यावर आम्हाला सिद्धप्पा सिद्धरांबा पाटील यांच्याकडून आम्हाला सॉफ्ट ड्रिंक दिली. त्यांच्यावर धन्यवाद आणि त्यांना सुख शांती लाभो ही धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.